नमस्कार मी दत्तात्रय सावंत पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त महाराष्ट्रातील शिक्षक शिक्षकेतर बांधवांची पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट येथे आज केस होती त्यासाठी आम्ही माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब आणि मी कालच दिल्ली येथे आलो काल नंतर काही संपर्क केला आज आम्ही साडे दहा वाजता सुप्रीम कोर्ट या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी आपलं मॅटर येईल अशी वस्तुस्थिती तिथं बोलली जात होती परंतु दुपार नंतर सुद्धा आपलं मॅटर पुढे आलं नाही त्यामुळं आज आपला नावा असत आल्यामुळे परत आता पुढे तो गेलेला आहे उद्या शुक्रवार दिनांक एकवीस रोजी पुढील आठवड्याचे लिस्टिंग तयार होत असते त्यामध्ये आपल्याला पुढील आठवड्यामध्ये बुधवार गुरुवार वगैरे त्या दिवशी आपलं मॅटर लागेल असं लिस्टिंगमध्ये येईल अशी अशा आहे पत्रेने आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करतो आहे महल्ले सरांनाच सगळे मॅटर त्याग झालेले आहे महल्ले सर सुद्धा स्वतः कालपासून पूर्ण वेळ होते आणि त्यांचा सुद्धा कशुस्तीने जोरदार प्रयत्न सुरू आहे खात्रीने पुढील आठवड्यात मॅटर आल्यावरती ते एकदा सुनावणी सुरू झाल्यानंतर येणाऱ्या काही आठवड्यामध्ये हे ते मॅटर अत्यंत मेरिटवरती चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल अशी अपेक्षा आहे धन्यवाद मी तुम्हाला एवढंच सांग शंभर टक्के यश मिळेल आता ही कोर्ट आहे तारीख पे तारीख हे सगळं चालतंच पण पर कुठल्याही परिस्थितीमध्ये एक एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी आपल्याला जुनी पेन्शन योजना मिळेल याची मी तुम्हाला खात्री देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र